नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल Rising star Parbhani video पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता या उन्हाळ्यात कडक उन्हापासून गावरान कोंबड्यांचं करायचं असेल शंभर टक्के संरक्षण, तर या उन्हाळ्यात गावरान कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून शंभर टक्के करा ज्वारीचा वापर. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे की जर कडक उन्हापासून या उन्हाळ्यात गावरान कोंबड्यांचं करायचं असेल शंभर टक्के संरक्षण, तर या उन्हाळ्यात गावरान कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून शंभर टक्के करा ज्वारीचा वापर. पण ज्वारीमध्ये असं काय असतंय की ज्यामुळे ज्वारीचा वापर खाद्य म्हणून गावरान कुक्कुटपालनात केला तर गावरान कोंबड्यांचं कडक उन्हापासून शंभर टक्के होणार या ठिकाणी संरक्षण. मग गावरान कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून ज्वारीचा वापर उन्हाळ्यात का करावा? खाद्य म्हणून गावरान कोंबड्यांसाठी ज्वारीचा वापर उन्हाळ्यात किती करावा? आणि खरंच ज्वारीचा वापर केल्याने काय गावरान कोंबड्यांचं शंभर टक्के कडक उन्हापासून या ठिकाणी संरक्षण होणार काय? या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक शेअर करा, ज्यामुळे इतर कुक्कुटपालक बांधवांना शंभर टक्के यामुळे होणार या ठिकाणी मदत.
त्याचबरोबर मित्रांनो, आपल्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांचं आणि शेतकरी मित्रांचं या ठिकाणी सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानलंय. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य गावरान कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता कडक उन्हापासून गावरान कोंबड्यांचं करायचं असेल शंभर टक्के संरक्षण, तर या उन्हाळ्यात गावरान कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून ज्वारीचा वापर शंभर टक्के कराच. पण खरंच ज्वारीचा वापर केल्याने गावरान कोंबड्यांचं कडक उन्हापासून संरक्षण होणार काय? ज्वारीमध्ये असं काय असतंय की याचा वापर केल्याने कोंबड्यांना उन्हाच्या झळा जास्त बसत नाहीत? शिवाय मग अशा परिस्थितीमध्ये ज्वारीचा वापर या ठिकाणी उन्हाळ्यात का करावा? ज्वारीचा वापर उन्हाळ्यात किती करावा आणि ज्वारीचा वापर केल्याने खरंच कडक उन्हापासून गावरान कोंबड्यांचं संरक्षण होणार काय? या प्रश्नाचं अचूक उत्तर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल आणि या उन्हाळ्यात आपल्या कोंबड्यांना आजारी पडण्यापासून आणि त्यांचा मृत्यू होण्यापासून रोखायचा असेल तर विनंती करतो हा व्हिडिओ शेवटपर्यंत कृपया पहा. त्याचबरोबर मित्रांनो, आता व्हिडिओची तर सुरुवात करणार आहे, ज्वारीचं महात्म्य सांगणार आहे, पण तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता आहे की या ठिकाणी चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या बऱ्याच कुक्कुटपालक बांधवांना या ठिकाणी या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे. त्यांना वाटतंय की या व्यवसायामध्ये आपण उतरावं आणि या ठिकाणी लाखोंचा निव्वळ नफा मिळवावा, पण भीती कुठं वाटते की खाद्य खर्च खूप जास्त होईल का, त्यासोबत आपल्याला आजार कळत नाहीत, एखाद दिवशी कोंबडी आजारी पडली आणि एक्सपायर झाली तर आपल्या आतोनात नुकसान होऊ शकते. शिवाय मार्केटिंगचं काय करावं, आपल्याच्यानं मार्केटिंग होईल का? तर या प्रत्येक प्रश्नाचं सोल्युशन आहे मित्रांनो रायझिंग स्टार परभणीचा ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम. होय मित्रांनो, याच्यामध्ये चांद्यापासून बांद्यापर्यंतचा कोणताही माझा रायझिंग स्टार परभणीचा व्ह्युअर जॉईन होऊ शकतो.
याच्यामध्ये जॉईन होत असताना एकच गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत सगळी मदत केली जाणार आहे. आणि ही जी मदर मदत आहे मित्रांनो, ही मदत कशा पद्धतीने ते लक्षात घ्या. उत्पादन म्हणजे काय की तुमचा खाद्याचा खर्च कमी करण्यासाठी तुम्हाला सर्व प्रकारची मदत केली जाईल. तुम्हाला नवनवीन संकल्पना सांगितल्या जातील. शिवाय मित्रांनो कोंबडी कोंबडीचं आणि पिल्लांचं वेळोवेळी लसीकरण कसं करायचं याबद्दल माहिती दिली जाईल. त्याचबरोबर मित्रांनो कोंबडीचं त्या ठिकाणी आपण लसीकरण केलं, पिल्लांचं लसीकरण केलं म्हणजे कोंबडी आजारी पडूच नाही म्हणून काम करणार. त्याशिवाय मित्रांनो जर चुकून मुकून कोंबडी आजारी पडली तर या कोंबडीला कोणत्या प्रकारचा औषधोपचार करायचा याबद्दल सविस्तर माहिती दिली जाणार. त्याचबरोबर मित्रांनो आपण आधुनिक तंत्र असणाऱ्या हॅचरीचा म्हणजे इन्क्युबेटर मशीनचा, पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन कशा पद्धतीने प्राप्त करायचे याबद्दल माहिती दिली जाईल. त्याचबरोबर मित्रांनो आपल्यापाशी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान अंडी, गावरान पिल्लं यांच्या मार्केटिंगसाठी सुद्धा तुम्हाला पूर्ण मदत केली जाणार. म्हणजे तुम्हाला उत्पादनापासून विक्रीपर्यंत सगळं सगळं सहकार्य या ठिकाणी मिळणार आहे. आता तुमचा प्रश्न असेल की सर मग जॉईन कसं व्हायचं, ती पण पद्धत सांगतो. तुम्हाला चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर फोन करायचा. लिहून घेतला का नंबर? चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. बघा तुम्ही पेन काढली आणि त्या ठिकाणी पेज घेतले. नंबर पुन्हा एकदा सांगतो, चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. नाव लिहा लखन लाड किंवा इंग्लिशमध्ये बघा eight four two one eight two six two six two. Number घेतला. आता या नंबरवर तुम्हाला काय करायचं, पहिले फोन लावायचं. त्या लखन सरांना म्हणायचं आम्हाला ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हायचं. लखन सरांना त्या ठिकाणी सगळं समजावून सांगतील, म्हणतील की बाबा हाच नंबर आहे ना चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट, याच्यावर व्हॉट्सअपला काय करा तुम्ही तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड पाठवून द्या, नाही तर आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवला की मग त्या ठिकाणी तुम्हाला माझा फोनपे गुगल पे नंबर दिला जाईल. तो असणार आहे ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ. बस याच्यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. फक्त पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती सगळं मार्गदर्शन तुम्हाला मिळेल. कोणतीही कुक्कुटपालनातील समस्या असू तुम्ही आम्हाला विचारू शकता. यामध्ये मार्गदर्शन करण्याची पद्धत कशी आहे ते लक्षात घ्या. याच्यामध्ये दुपारी तीन ते आठच्या दरम्यान आपण काय करू शकतात, लखन सरांचा जो नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट यावर कॉल करून उत्तरं मिळवू शकतात. आणि दर रविवारी सात ते नऊ माझं ऑनलाईन ट्रेनिंग सेशन असते. त्यात पहिली लेक्चर, मग वेदर बुलेटिन, बाबा भविष्यात कसं असणार आहे हवामान, त्यात कोंबड्यांची काळजी कशी घ्यायची आणि प्रश्न उत्तर याबद्दल तुम्हाला टोटली नॉलेज दिलं. शंका एक पण ठेवली जात नाही, म्हणून लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मार्ग मोकळा होऊन जातो. तर या पद्धतीनं आहे मित्रांनो ट्रेनिंग प्रोग्रामचा पूर्ण या ठिकाणी सेटअप. आता काही जण म्हणतात सर आम्हाला इन्क्युबेटर घ्यायचे, काही जण म्हणतात पिल्लं खरेदी करायचे. बघा यासाठी तुम्हाला लखन सरांच्या नंबरवर कॉल करावा लागेल चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट.
तर आता या ठिकाणी मुख्य विषय काय किंवा कडक उन्हापासून कोंबड्यांचं करायचं असेल संरक्षण तर ज्वारीचा करा वापर. मित्रांनो, तुम्ही जुन्या जाणत्या लोकांना विचारा, जे आपल्याकडे समजा ज्वारीची भाकरी खातात त्यांना विचारा कसं वाटतं ज्वारीची भाकर खाल्ल्या, ते सांगतील तुम्हाला एवढा आराम वाटतो की पोटात थंडावा सुटतो. आधुनिकदृष्ट्या आपण जर या ठिकाणी आधुनिक तंत्राचा वापर रिसर्च जर विचार केला मित्रांनो तर ज्वारीची भाकरी खाल्ल्यानंतर व्यक्तीला त्या ठिकाणी समाधान मिळते. ज्वारीची भाकरी खाल्ल्यानंतर व्यक्तीच्या शरीरामध्ये पाण्याचा संचय वाढते आणि ज्वारी हा एक अशा पद्धतीचा मित्रांनो पीक पॅटर्न आहे की ज्याच्यामध्ये काय असते मित्रांनो की थंडावा खूप भरू नये. उन्हाळ्यामध्ये बाहेरच्या वातावरणातील तापमान वाढलं तर कोंबडीच्या शरीरातील तापमान वाढते आणि आपण समजा गहू द्यायलो, मक्याचा भरडा द्यायलो तर आपण कोंबडीच्या शरीरातील तापमान कमी नाही तर वाढवत आहोत. मग अशा परिस्थितीत तुम्ही विचारतात की खाद्य काय द्यायचं, तर खाद्यानं पोटही भरलं पाहिजे पण उष्णता वाढली नाही पाहिजे, तर याला उपाय ज्वारी. होय मित्रांनो, ज्वारीचा वापर जर आपण उन्हाळ्यामध्ये कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून केला तर यामुळं जेव्हा तुम्ही ज्वारी कोंबडीला खायला द्याल त्या ज्वारीला खाल्ल्यामुळं कोंबडीचं पोट तर भरेल पण दुसरीकडे कोंबडीच्या शरीरातील उष्णता वाढण्याऐवजी कमी होण्यास मदत होईल. यामुळे कोंबडीला उष्णतेचा त्रास होणार नाही, कोंबडीला उष्माघात होणार नाही, कोंबडीला उन्हाळी लागणार नाही आणि कोंबडी डिहायड्रेशनचं त्या ठिकाणी आपण जे म्हणतो की ॲज अ अटॅक होऊन त्या ठिकाणी एक्सपायर होणार नाही, कोंबडीला हृदयविकाराचा झटका सुद्धा येणार नाही. मग अशा परिस्थितीमध्ये या ज्वारीचा वापर आपल्याला करायलाच पाहिजे. ज्वारीचा वापर केल्याने कोंबडीचा पन्नास टक्के आपण मृत्यू उन्हाळ्यात शंभर टक्के रोखू शकतो. मग प्रश्न पडतो ज्वारीचा वापर किती करावा, तर लक्षात घ्या, ज्वारीचा वापर प्रतिदिवस प्रति कोंबडी उन्हाळ्यामध्ये आपण वीस ग्रॅम करू शकतो. ज्वारीचा वापर करत असताना ज्वारी जशास तशी न टाकता भरडा करून द्यावी अथवा पीठ ज्वारीचे आहे त्याला छोटे छोटे गोळे तयार करून जरी दिले तर खूप उपयोग होतो. मित्रांनो, गोष्टी छोट्या छोट्या असतात पण यांनी खूप मोठा इतिहास घडवला जातो. मग अशा परिस्थितीमध्ये जर तुम्हाला या उन्हाळ्यात आपल्या गावरान कोंबड्यांना आजारी होण्यापासून आणि मृत्यू पावण्यापासून रोखायचा असेल तर ज्वारीचा वापर करावाच लागणार. ज्वारीचा वापर कुक्कुटपालनात का करावा याबद्दल असणारी ही विस्तृत माहिती होती. मला आशा वाटते की तुम्हाला हा ज्वारीचा पीक पॅटर्न आवडला असेल आणि ज्वारीचा वापर इथून पुढे तुम्ही कमीत कमी पावसाळा चालू होईपर्यंत म्हणजे उन्हाळा संपेपर्यंत करणार याबद्दल दुमत नाही. हीच माहिती मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग सेशनमध्ये देतो आणि ज्यामुळे माझे सामान्य कुक्कुटपालक बांधव माझं मार्गदर्शन प्राप्त करून आज लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करत आहे. काय आपल्यालाही गावरान कुक्कुटपालन करायचे काय? आपल्याला देखील लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करायचा आहे होय? तर मित्रांनो संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर.
तर या पद्धतीनं होता मित्रांनो या ठिकाणी पॅटर्न. तर तुम्ही एकदा कॉल केला की तिथं लखन सर फोन उचलतील. व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट तुम्हाला तुमचं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड आणि आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढं पाठवले की तुम्हाला त्या ठिकाणी माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ दिला जाईल. बस त्यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. यानंतर तुमचं आणि आमचं काम सुरू होईल, ज्यानंतर तुम्हाला गावरान कुक्कुटपालनात इतरांचं मार्गदर्शन घेण्याची आवश्यकता नाही व आरामशीर पद्धतीनं आपण लाखोंचा निव्वळ नफा या ठिकाणी प्राप्त करू शकाल. त्याबरोबरच मित्रांनो, आपल्या सर्वांची मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी आम्ही आपला जिल्हा आपली मार्केट ही संकल्पना राबवत आहोत. या संकल्पनेमध्ये आपण मोफत सामील होऊ शकतात. यासाठी आम्ही छत्तीस जिल्ह्याचे छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर आपल्याला सामील व्हायचं असेल तर आपल्याला संपर्क साधायचा आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट अथवा व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तात्काळ सामावून घेतल्या जाईल. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ होता की कडक उन्हापासून कोंबड्यांचं करायचं असेल संरक्षण तर कडक उन्हाळ्यामध्ये किंवा या उन्हाळ्यामध्ये गावरान कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून ज्वारीचा करा शंभर टक्के वापर. आजच्या या व्हिडिओबद्दल तुमचं काय मत आहे, काही समस्या असतील तर कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून सोल्युशन करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहील. आवडला असणार हा व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. राहिलं असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सगळ्यांना मी आपलंच मानणार. आपण सुद्धा मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करा. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Rising star Parbhaniवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.